Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोस्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण कांद्याचा एक वेगळा प्रकारची भाजी पाहणार आहोत. तर ती भाजी कुठली आहे तर ते आपण पाहू. तर त्या भाजीचं नाव आहे कांद्याचा कलसा. तर ही कांद्याचा कलसा हा प्रकार भाजीचा काय आहे तो आपण आता पाहणार आहोत. पण त्याआधी मी घेतले चार कांदे. हे पहा, हे मी चार कांदे घेतलेत. आता ते मी सोलून बारीक चिरून घेतो. बारीक म्हणजे आपल्याला उभेच चिरायचेत, तर ते मी आता चिरून घेतो. हे पहा, मी आता इथे चार ते कांदे दाखवले, ते मी आता उभे चिरून घेतलेत. आता त्यासाठी लागणारं साहित्यकडे आपण वळू. तर मंडळी, इथे मी टोपामध्ये तेल टाकलं आहे दोन चमचे, दोन पळ्या. आणि आता याच्यामध्ये मी राई जिरं टाकतो फोडणीला. हे पहा, राई जिरं टाकलं. आता याच्यात तेल चांगलं आपलं तापलं, याच्यामध्ये कढीपत्ता आणि ठेचलेला हा पहा, ठेचून चार पाच पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, त्या पण टाकणार आहे. आणि वरून मी हळद टाकतो थोडीशी, ही पहा, आणि परतून घेणार आहे जेणेकरून लसूण शिजेल. आता मी याच्यामध्ये हा चिरलेला जो कांदा आहे तो मी टाकणार आहे. आपण इथे कांद्याचा कलसा करणार आहोत, म्हणजे पीठ पेरून भाजी. काही ठिकाणी याला कलसा बोलतात. आमच्यामध्ये याला, आमच्या ब्राह्मण समाजामध्ये या भाजीला कांद्याची पीठ पेरून भाजी करतात. जशी आपण उळपातीची करतो कांद्याच्या पातीची, तशीच करायची आहे. हा पहा, मी आता कांदा चांगला परतून घेतो. त्यामध्ये मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. हे पहा, चवीनुसार मीठ. कांदा आपला शिजण्यासाठी कांदा चांगला शिजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे आणि मग आपण पुढील कृतीकडे वळूया.
आपण मीठ टाकलं, कांदा परतून घेतला. परत आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा कलरचा मसाला, तिखट मसाला आणि कलरचा मसाला मी थोडंसं वरती अजून टाकतो थोडंसं मसाला, पण आम्हाला तुम्हाला माहितीच आहे आम्हाला जरा तिखट जास्त लागतं, ती सवयच आहे आम्हाला पहिल्यापासून तिखट खायची. हे पहा, कांदा बारीक चिरायचा नाही आहे, कांदा उभा चिरायचा आहे, म्हणजे तो असा दिसेल. आपण आता झाकण ठेवूया आणि पुढील कृतीकडे वळू. आपण आता झाकण काढून बघूया भाजी कितपत शिजली ती. अजून थोडीशी भाजी आपली शिजायला हवी. ही जी भाजी मी आता करतोय ही भाजी पटकन होणारी आहे आणि चपाती, भाकरी किंवा घावणे याच्याबरोबर ही भाजी खाल्ली जाते. कांदा थोडासा शिजायला हवा आहे आपला. आपण परत जरा वेळ झाकण ठेवू. ह्याला ह्या भाजीला कांदा चांगला शिजायला लागतो. बघूया आपली भाजी आता शिजली असणार. हं, आपली भाजी आता शिजली. आता मी अंदाजे याच्यामध्ये थोडंसं पी बेसन पीठ टाकणार आहे, अंदाजे दोन चमचे तीन चमचे असं, त्याला लागेल तसं. बस, लागलं तर आपण बघू. मी अंदाजे हे अर्धी वाटी पीठ घेतलं आहे. पण चांगली भाजी आपण ह्याच्यात परतून घेणार आहोत लगेच. तुम्हाला वाटल्यास ह्याच्यात थोडंसं याच्यामध्ये थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता.
मी थोडंसं परत ह्याच्यात पीठ टाकतो, मला वाटतंय कमी लागलंय. बस एक चमचा वरती टाकलो, म्हणजे आता अंदाजे तुम्ही एक वाटी धरून चाला छोटी, आपण डाळ वगैरे भाजीला वाटीत घेतो ती वाटी. ही पहा आपली भाजी अशी दिसते. लाईटचा थोडासा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे हल्ली, सतत ये जा ये जा चालू आहे दोन दिवस. थोडंसं दोन चमचे मी याच्यात पाणी टाकलंय जेणेकरून चिटकू नये म्हणून. थोडंसं चिटकूनच बसतं ते. ही पहा आपली भाजी तयार आहे. तर मंडळी आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बघा एकदम सुखी भाजी झालेली आहे, याला म्हणतात कांद्याचा कलसा.